दोन हजार एकोणीस साली पंतप्रधान narendra modi अर्थात केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी वार्षिक सहा हजार रुपये देणारी pm kisan सन्मान निधी नावाची योजना आणली. ती योजना आणून आता पाच सहा वर्ष झालेली आहेत. त्याचबरोबर आता सध्या सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा रोष देखील दिसतो आहे. आणि दुसरं म्हणजे त्या तुलनेमध्ये कर्मचारी असेल, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील आणि महागाई असतील, या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. मग शेतकऱ्यांना वाढीव pm kisan सन्मानचे पैसे का मिळू नयेत असा प्रश्न उपस्थित अनेक दिवसापासून होत होता आणि आता त्याच्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्याबद्दलची महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट जर त्या ठिकाणी सक्सेस झाली तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये वार्षिक मिळणार आहेत. ते कसे मिळणार आहेत आणि एकंदर हा विषय काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपली जे काय नॅशनल इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये जे काय कृषी क्षेत्रातले उच्च अधिकारी असतील, रिटायर अधिकारी असतील किंवा कृषी क्षेत्रातले जे काय राजकीय विश्लेषक असतील त्यांच्या जर आपण प्रतिक्रिया बघितल्या तर त्यांच्या प्रतिक्रियेमधनं एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की केंद्र सरकारचं जे कृषी मंत्रालय आहे आणि ते कृषी मंत्रालयातली जी काय अधिकाऱ्यांची टीम आहे ती याविषयी डिस्कस करते आहे. आणि हा विषय फक्त कृषी मंत्रालयाच्या अखत्यारीत येत नाही, तर कृषी मंत्रालय, त्याचबरोबर वित्त मंत्रालय अर्थात अर्थ मंत्रालय, सहकार मंत्रालय आणि वाणिज्य मंत्रालय या चार विभागांच्या दरम्यान ही गोष्ट आहे आणि त्या चार विभागांच्या कानावर टाकून किंवा त्यांची सहमती घेऊन या सगळ्या गोष्टी करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. अशा पद्धतीच्या बातम्या सध्या नॅशनल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामध्ये केंद्र सरकार काही फॉर्म्युले यूज करण्याच्या तयारीमध्ये आहे. कुठलंही सरकार स्वतःच्या खिशाला झळ लागू नये याची काळजी घेत असतं. अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्र हा त्यांच्यासमोर आता आदर्श झालेला आहे, कारण की महाराष्ट्रातल्या महायुती सरकारनं शेतकऱ्यांना आणि पंतप्रधान narendra modi यांना खुश करण्यासाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची घोषणा केली होती आणि त्या माध्यमातून सहा हजार रुपये वार्षिक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळतात आणि केंद्र सरकारचे pm kisan सन्मान निधीचे सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आता बारा हजार रुपये वार्षिक मिळत आहेत. आणि जर का केंद्र सरकारकडनं जर ते अजून त्याच्यामध्ये सहाला सहा ऍड झाली, बारा हजार ऍड झाले तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये मिळतील, इतर राज्यातल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतील. परंतु केंद्र सरकारचं म्हणणं काय आहे की ते भाजप शासित जे काय सध्या राज्य आहेत, म्हणजे ज्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार आहे असे राज्य जे आहेत त्या राज्यां त्या राज्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राने नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणली त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या बजेटमधून ही योजना आणावी आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहा हजारचे बारा हजार रुपये करण्यात यावेत. परंतु भाजप शासित काही राज्य जे आहेत त्यांना सुद्धा त्यांची आर्थिक घडी विस्कटते, त्यांना हे परवडणार नाहीये, त्यामुळे ते अनुकूलता दर्शवत नाहीत. त्यानंतर तेलंगणा असेल, पश्चिम बंगाल असेल किंवा तामिळनाडू असेल किंवा इतर जिथं भाजपचं सरकार नाही ते राज्य सरकार तर म्हणतंय की केंद्र सरकारनंच हे सहा हजाराचे बारा हजार रुपये करण्यात यावे. अशा पद्धतीची या संदर्भातली अपडेट आहे, परंतु हालचाल होती आहे आणि अनेक कृषी क्षेत्रातल्या नॅशनल लेवलवरच्या जाणकारांचं मत असं आहे की एकवीसवी जी हप्ता एकविसावा हप्ता जो pm kisan सन्मान निधीचा येईल तर तो चार हजार रुपये येईल. म्हणजेच काय, आता आपल्याला दोन हजार रुपये मिळतात तर वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, मग त्या माध्यमातून चार हजार रुपये म्हणजे वार्षिक बारा हजार रुपये. अशा पद्धतीच्या त्या बातम्या आहेत. नेमकं आता तथ्य त्याच्यामध्ये काय आहे की एकीकडे शेतकऱ्याला खुश करण्यासाठी केंद्र सरकार अशा पद्धतीचं पाऊल उचलू शकतं. अशा पद्धतीच्या ज्या काही चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.